नमस्कार. कन्या राशीचे राशीभविष्य सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये तुमचे कार्यक्षेत्र, आर्थिक परिस्थिती, आरोग्य, वैवाहिक जीवन आणि पारिवारिक जीवन कसे जाईल हे पाहणार आहोत. त्याचबरोबर उपाय देखील सांगणार आहे. सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या मासिक राशी भविष्यानुसार कन्या राशीत जन्मलेल्या लोकांसाठी हा महिना चढउतारांनी भरलेला असण्याची शक्यता आहे. महिन्याचा पहिला भाग तुलनेने कमकुवत असेल, दुसऱ्या भागात परिस्थिती चांगली असेल. महिन्याच्या सुरुवातीला सूर्य आणि बुध केतूसोबत बाराव्या घरात असतील. संपूर्ण महिना मंगळ महाराज तुमच्या राशीत, शनी महाराज तुमच्या सातव्या घरात, राहू सहाव्या घरात, गुरु दहाव्या घरात आणि शुक्र महिन्याच्या सुरुवातीला अकराव्या घरात असतील. आरोग्याच्या समस्याबद्दल तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. विशेषतः महिन्याच्या सुरुवातीला आरोग्याच्या समस्या तुम्हाला त्रास देऊ शकतात. आर्थिक बाबतीतही खर्च वाढेल, परंतु दुसरा भाग तुलनेने अनुकूल राहील. उत्पन्नाच्या समस्या राहतील. कार्यक्षेत्राबद्दल बोलायचे झाले तर नोकरीत तुमच्या अनुभवाचा फायदा तुम्हाला मिळेल, परंतु खूप अहंकारी होऊ नका आणि अति आत्मविश्वास बाळगू नका. तुमच्या कामावर पूर्ण लक्ष द्या. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा पाठिंबा मिळू शकतो. व्यवसाय करण्यासाठी हा काळ कठीण असेल. मंगळ आणि शनीच्या प्रभावामुळे व्यवसायात चढ उतार आणि भांडणे देखील होऊ शकतात. व्यावसायिक भागीदारीतही सावधगिरी बाळगा. प्रेमसंबंधाबद्दल बोलायचे झाले तर महिन्याचा पहिला भाग अनुकूल राहील. नात्यात रोमॅन्टिक क्षण येतील, परंतु दुसऱ्या भागात समस्या उद्भवू शकतात. तर विवाहित जीवनासाठी हा महिना चढ उतारांनी भरलेला असेल. महिन्याचा पहिला भाग अधिक कमकुवत आहे, त्यानंतर परिस्थिती हळूहळू सुधारू लागेल. करिअरच्या दृष्टिकोनातून हा महिना चढ उतारांनी भरलेला असण्याची शक्यता आहे. देवगुरु गुरु संपूर्ण महिना दहाव्या घरात राहतील आणि शनी महाराज संपूर्ण महिना सातव्या घरात राहतील आणि राहू सहाव्या घरात राहील. दहाव्या घराचा स्वामी बुध महाराज महिन्याच्या सुरुवातीला रवी आणि केतूसह बाराव्या घरात राहतील, ज्यामुळे तुम्हाला नोकरीत इकडे तिकडे धाव घ्यावी लागेल. तुम्ही खूप व्यस्त असाल. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी किंवा एका शहरातून दुसऱ्या शहरात प्रवास करण्याची परिस्थिती असेल. त्यानंतर पंधरा तारखेपासून बुध तुमच्या पहिल्या घरात येईल. त्यानंतर नोकरीतील परिस्थिती थोडी चांगली होईल. बृहस्पती महाराजांच्या आशीर्वादाने तुम्हाला तुमचे काम चांगले कळेल. ते पूर्ण करणे देखील तुम्हाला सोपे जाईल, परंतु अति आत्मविश्वास बाळगू नका. तुम्हाला वरिष्ठ अधिकाऱ्यांचे सहकार्य मिळेल, ज्यामुळे तुम्हाला कामाच्या ठिकाणी चांगले यश मिळेल. सातव्या भावावर मंगळ आणि शनीचा प्रभाव असल्यामुळे तुम्ही व्यावसायिक भागीदारीमध्ये सावधगिरी बाळगली पाहिजे, कारण कामाच्या ठिकाणी एखाद्याशी भांडण होण्याची किंवा तुमच्या व्यावसायिक भागीदाराशी संबंध बिघडण्याची परिस्थिती उद्भवू शकते. तथापि तेरा तारखेपासून मंगळ महाराज तुमच्या दुसऱ्या भावात जातील, त्यानंतर परिस्थिती कमी होईल. पंधरा तारखेपासून बुध आणि सतरा तारखेपासून सूर्य पहिल्या भावात येईल आणि सातव्या भावावर दृष्टिक्षेप टाकेल. काही चांगल्या परिस्थिती निर्माण होतील आणि तुम्हाला सरकारी क्षेत्रातूनही व्यवसाय करण्याची संधी मिळेल. जर आपण तुमच्या आर्थिक स्थितीकडे पाहिले तर हा महिना आर्थिकदृष्ट्या चढउतारांनी भरलेला असेल. महिन्याच्या सुरुवातीलाच रवी, बुध आणि केतू तुमच्या बाराव्या घरात बसतील आणि तुमचे खर्च वाढवत राहतील, जे तुमच्या आर्थिक समस्यांचे कारण बनू शकतात. तथापि महिन्याच्या सुरुवातीला शुक्र महाराज अकराव्या घरात राहतील आणि तुमचे उत्पन्न वाढवण्यास हातभार लावतील आणि तुम्हाला मदत करतील. दुसऱ्या घरावर बृहस्पती महाराजांची दृष्टी असल्याने तुम्हाला संपत्तीत जमा करण्याचा फायदा होऊ शकतो. व्याजाचे काम करणाऱ्या लोकांनाही या काळात चांगले पैसे मिळू शकतात.
आणि शेअर बाजारात गुंतवणूक करूनही तुम्हाला फायदा होऊ शकतो. यानंतर पंधरा तारखेला बुध आणि सतरा तारखेला रवी बाराव्या घरातून बाहेर पडून पहिल्या घरात येत असल्याने आणि तेरा तारखेला मंगळ दुसऱ्या घरात जात असल्याने खर्च मोठ्या प्रमाणात कमी होतील आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. परंतु पंधरा तारखेपासून शुक्र बाराव्या घरात गेल्याने तुमचे खर्च पुन्हा वाढतील, जे तुमच्या सुखसोयी आणि घरगुती गरजांवर परिणाम करेल. यामुळे तुम्हाला एकदा वाढत्या खर्चामुळे तुम्हाला आर्थिक शहाणपण दाखवावे लागेल. सप्टेंबर मासिक राशी भविष्य दोन हजार पंचवीस नुसार हा महिना आरोग्याच्या दृष्टिकोनातून चढ उतारांनी भरलेला राहणार आहे. महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या राशीचा स्वामी बुध आणि केतू सोबत बाराव्या घरात बसेल, ज्यामुळे या काळात मानसिक आरोग्य देखील कमकुवत राहील आणि शारीरिक समस्या देखील तुम्हाला त्रास देऊ शकतात. तुम्हाला तुमच्या आरोग्याच्या समस्याबद्दल जागरूक राहावे लागेल. केतूसोबत राहिल्याने त्वचेशी संबंधित समस्या किंवा कोणत्याही प्रकारची ॲलर्जी होऊ शकते. मंगळ आणि शनीचा मंगळ आणि शनीचा आमनेसामने प्रभाव देखील आरोग्याच्या समस्यावर निर्माण होऊ शकतो. यानंतर जेव्हा मंगळ तेरा तारखेपासून दुसऱ्या घरात जाईल तेव्हा त्यात काही प्रमाणात घट होईल. पंधरा तारखेपासून बुध महाराज त्यांच्या कन्या राशीत म्हणजे तुमच्या पहिल्या घरात प्रवेश करतील, ज्यामुळे तुमच्या आरोग्याच्या समस्या कमी होतील आणि तुमचे आरोग्य उत्कृष्ट होईल. सतरा तारखेपासून सूर्य देखील येईल आणि बुधादित्य योग निर्माण करेल, तो तुम्हाला चांगले विचार देईल. तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्याल. पंधरा तारखेला शुक्र बाराव्या घरात प्रवेश करत असल्याने निष्काळजी वृत्ती आणि अनियमित खाण्याच्या सवयीमुळे आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात, म्हणून तुम्ही त्याबद्दल काळजी घेतली पाहिजे. या महिन्यात डोळ्याच्या समस्या, त्वचेच्या समस्या, ॲलर्जी आणि संसर्ग होऊ शकतात. जर तुम्ही प्रेमसंबंधात असाल तर या महिन्याच्या सुरुवातीला खूप चांगले जाईल. अकराव्या घरात बसलेल्या प्रेमाचा ग्रह असलेल्या शुक्र महाराजांची नजर तुमच्या पाचव्या भावावर राहील, ज्यामुळे तुमच्या नात्यात प्रगती होईल. तुमच्या प्रेम जीवनात रोमॅन्टिक क्षण येतील, ज्यामुळे तुमचे नाते खूप सुंदर होईल. तुम्ही आणि तुमचा प्रियकर एकमेकांचा हात धरून फिरताना दिसाल. पाचव्या भावाचा स्वामी संपूर्ण महिनाभर सातव्या भावात विराजमान राहील. शनिदेवाची ही स्थिती तुमचे प्रेम मजबूत करेल. प्रेम संबंधामध्ये विवाहाची परिस्थिती असू शकते, म्हणजे तुमच्या प्रेम विवाहाची शक्यता देखील असेल. जर आपण विवाहित लोकांबद्दल बोललो तर शनी महाराज संपूर्ण महिनाभर जर आपण विवाहित लोकांबद्दल बोललो तर शनी महाराज संपूर्ण महिनाभर सातव्या भावात विराजमान राहतील. महिन्याच्या सुरुवातीला सातव्या घराचा स्वामी गुरु दहाव्या घरात असेल आणि मंगळ पहिल्या घरात असेल, ज्यामुळे वैवाहिक संबंधामध्ये चढ उतार निर्माण होतील. तुमच्यात भांडणे देखील होऊ शकतात, ज्यामुळे तुमचे नाते बिघडू शकते. जर तुमचा जोडीदार काम करत असेल तर त्याची तिची व्यवस्था तुम तुमच्या या परिस्थितीला हाताळू शकते. त्यानंतर तेराव्या घरापासून मंगळ दुसऱ्या घरात जाईल आणि पंधराव्या घरापासून आणि सतराव्या घरापासून रवी तुमच्या पहिल्या घरात येईल आणि तिथून सातव्या घरात येईल. पंधराव्या घरापासून शुक्र महाराज बाराव्या घरात जाईल, ज्यामुळे तुमच्या नात्यात प्रेम वाढेल, जिव्हाळ्याचे संबंध वाढतील आणि किरकोळ समस्या हळूहळू दूर होतील. सप्टेंबर मासिक राशीफल दोन हजार पंचवीस नुसार हा महिना कौटुंबिक जीवनासाठी खूप चांगला राहण्याची शक्यता आहे. महिन्याची सुरुवात खूप चांगली राहील, कारण गुरु महाराज दहाव्या घरात बसतील आणि आणि तुमचे दुसरे घर आणि चौथे घर पाहतील, जे कौटुंबिक जीवनात आनंद आणेल. परस्पर संबंध मजबूत होतील आणि तुम्हाला तुमच्या नात्यामध्ये प्रेम आणि आपलेपणाची भावना जाणवेल. परस्पर समस्या हळूहळू दूर होतील आणि मतभेद देखील दूर होतील, ज्यामुळे कुटुंबातील वातावरण अनुकूल होईल. तेरा तारखेपासून मंगळ महाराज तुमच्या दुसऱ्या घरात प्रवेश करतील, ज्यामुळे तुम्हाला आर्थिक बाबीमध्ये यश मिळेल आणि कुटुंबाच्या उत्पन्नातही वाढ होईल. परंतु कुटुंबात आक्रमकता देखील दिसून येऊ शकते.
काही गोष्टी मतभेदांचे कारण बनू शकतात. तुमचे भावंडे देखील तुम्हाला आर्थिक मदत करतील आणि तुमच्याशी जोडले राहतील. त्यांचे तुमच्याशी असलेले नाते अनुकूल असेल. दुसऱ्या घराचा स्वामी शुक्र महाराज महिन्याच्या सुरुवातीला अकराव्या घरात आणि पंधरा तारखेपासून बाराव्या घरात प्रवेश करेल आणि पंधरा तारखेपासून बाराव्या घरात प्रवेश करेल, ज्यामुळे कुटुंबातील संबंधामध्ये प्रेम निर्माण होईल. परंतु तुम्हाला काही कौटुंबिक खर्च अपरिहार्यपणे सहन करावे लागतील. पंधरा तारखेपासून बुध आणि सतरा तारखेपासून रवी पहिल्या घरात येत असल्याने तुमची चिडचिडेपणा देखील कमी होईल, ज्यामुळे तुमचे नाते प्रेमाने हाताळण्यास मदत होईल. बुधवारी गाईला हिरवा पालक किंवा हिरवा चारा खाऊ घालावा. तुम्ही दररोज श्री गणेशाची पूजा करावी आणि त्यांना आणि त्यांना दुर्वांकूर अर्पण करावा. कोणत्याही विशेष समस्याबाबतीत श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण करणे फायदेशीर ठरेल. शुक्रवारी श्री महालक्ष्मी मातेला प्रिय असलेले श्री सुक्ताचे पठण करावे. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.